आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पुणे-सातारा महामार्गावर कोल्ह्याच्या कारच्या धडकेनं मृत्यू, ग्रामस्थांची वन विभागाकडे मागणी. पुणे-सातारा महामार्गावरील देगाव फाट्याजवळ काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आठच्या सुमारास एका कारच्या धडकेनं कोल्ह्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे स्थानिक ग्रामस्थ त्रस्त झाले असून वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी वन विभागानं तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. गावकऱ्यांनी अनेक वेळा वन विभागाला या संदर्भात कळवले होते, मात्र अद्याप कोणतीही रेस्क्यू टीम तयार करण्यात आलेली नाही. त्यामुळे वन्य प्राण्यांची जीवितहानी होत असून माणसांनाही धोका निर्माण होऊ शकतो. घ- कालच्या घटनेत मृत झालेला कोल्हा महामार्गावर पडलेला होता. पुणे जिल्हा वन्य प्राणी आणि सर्पप्रेक्षक असोसिएशनच्या सर्पमित्र विशाल शिंदे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत कोल्ह्याला रोडच्या बाजूला आणले आणि पुढील पंचनाम्यासाठी वन विभागाकडे सुपूर्त केले. सध्या वन अधिकारी गुट्टे पंचनामा करत आहेत. ग्रामस्थांनी वन विभागाकडे लवकरात लवकर रेस्क्यू टीम तयार करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून वन्य प्राण्यांची हानी टाळता येईल आणि मानवी जीवन सुरक्षित राहील.